नमस्कार. एका सुप्रसिद्ध TV अभिनेत्रीचा किडनी फेल झाल्यामुळे रुग्णालयातच निधन झाल्याने मालिका विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते सुप्रसिद्ध TV अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील सुप्रसिद्ध अभिनेत्री लीना आचार्य यांचे निधन झाले आहे. किडनी फेल झाल्यामुळे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या 1.5 वर्षांपासून त्या किडनीशी संबंधित आजाराशी झुंज देत होत्या. काही दिवसांपूर्वीच लीना यांच्या आईने स्वतःची किडनी अभिनेत्री लीना आचार्य यांना दिली होती. तरीही डॉक्टरांना त्यांना वाचवण्यात यश आले नाही. त्यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. हिचकी या चित्रपटातही त्यांनी भूमिका साकारली होती. या व्यतिरिक्त लीनाने मेरी हानिकारक बीबी, आपके आ जाने से आणि सेठजी या मालिकेतही काम केले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे लीना आचार्य यांना भावपूर्ण श्रद्धांजली.